मराठवाडा ही साधू संतांची भूमी आहे. 14 ऑगस्ट 2011 साली लोकनेते गोपीनाथ मुंडे यांच्या शुभहस्ते आष्टी तालुक्यातील वनवेवाडी येथे संत वामनभाऊ, संत भगवान बाबा यांचा मूर्ती प्राणप्रतिष्ठापना सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला होता. निसर्गाच्या कुशीत डोंगर रांगांच्या पायथ्याशी अहमदनगर बीड जिल्ह्याच्या सीमेवर असलेल्या अगदी 1200 लोकसंख्या असलेल्या वनवेवाडी गावात सर्वच रस्ते फुलांनी सजविण्यात आले होते. हे रस्ते फुलांनी सजवण्यामागचे कारण गणेशगड व नागनाथ संस्थान नागतळा येथील गडाचे मठाधिपती महंत काशीनाथ महाराज यांचे कालाचे कीर्तन वनवेवाडी येथे सालाबादप्रमाणे होत असताना महंत काशीनाथ महाराज यांचे वनवेवाडी नगरीत आगमन होताच टाळ, मृदुंग व वीणेच्या वाद्याने महंत काशीनाथ महाराज यांचा जयघोष करीत दोन घोडे असलेल्या चांदीच्या रथातून भव्य स्वागत मिरवणूक काढण्यात आली. यावेळी महिला भगिनींनी डोक्यावर कलश घेऊन सर्व गावातील रस्त्यांवर रांगोळी रेखाटून झेंडूचे व गुलाबाचे 2 टन फुलांच्या पाकळ्यांच्या पायघड्या घालून महंत काशीनाथ महाराज यांचं जंगी स्वागत केलंय. यावेळी महंत काशीनाथ महाराज यांचा स्वागत सोहळा पाहण्यासाठी गावातील संपूर्ण ग्रामस्थ व परिसरातील भाविक भक्त मोठ्या संख्येनं उपस्थित होते. महंत काशीनाथ यांचा जयघोष करीत मोठ्या उत्साहात तब्बल 3 तास स्वागत मिरवणूक सोहळा संपन्न झाला. यावेळी महिला भगिनींनी फुगडी खेळत, चिमुकली मुले यांनी भगवी पताका खांद्यावर घेत तर तरुणांनी काशीनाथ महाराज यांनी आम्हाला माणूस म्हणून घडवले या गीतावर ठेका धरून आनंद उत्साहात ही मिरवणूक मोठ्या उत्साहात न भूतो न भविष्यती अशी संपन्न झाली आहे. महंत काशीनाथ महाराजांचे कालाचे कीर्तन 11 ते 1 पर्यंत संपन्न झाले. यानंतर ग्रामस्थांच्या वतीने सर्वांना कालाचा महाप्रसाद देण्यात आलाय.
समध्या गावकऱ्याच्या इच्छेनुसार आणि श्री संत महंत काशिनाथ महाराज यांच्या आशीर्वादाने जी आमचा पारंपरिक म्हणजे गेले 33 वर्षापासून जी सप्ताह चालू आहे, त्याच्यामुळं त्या संदर्भानुसार आम्ही दरवर्षी म्हणजे मागल्या 2022-23 साली सुद्धा की ह्याच प्रकारची जवळपास 2 टन फुलं आणून आम्ही महाराजाचं स्वागत केलं होतं आणि चालू वर्षी सालाबादप्रमाणे सुद्धा त्याच पद्धतीनुसार आम्ही महाराजाचं स्वागत केलं. आम्ही म्हणजे रथ आणला होता महाराजाचा, महाराजाला बसण्याकरता, मिरवणूक काढण्याकरता आणि तोफाच्या सुद्धा म्हणजे डबल बार तोफा सुद्धा आम्ही आणल्या होत्या आणि फार मोठ्या म्हणजे जंगी पद्धतीत म्हणजे गावाच्या सदनी उत्साहाच्या याच्या भरानुसार मोठ्या प्रमाणात स्वागत केलेलं आहे.
12 वर्ष झाले मूर्ती बसवून. आदरणीय मुंडे साहेबांच्या हस्ते या मूर्ती प्राणप्रतिष्ठा झाल्या होत्या. त्यांचा भव्य दिव्य असा सभामंडप इथं केलेला आहे आणि गावकऱ्यांच्या हिशोबाने सगळ्या सगळ्या सर्व गावकऱ्यांच्या हिशोबाने आदरणीय बाबांचं स्वागत केलं.
वाडीचं एवढं प्रेम आहे की त्यांच्या काय ते व्यक्त करण्याकरता माझ्याकडे शब्द नाहीत. अतिशय अंतःकरणापासून प्रेम करणारे हे वनेवाडी हे गाव आहे आणि दरवर्षी अशाच प्रकारे भव्य अशा प्रकारचं स्वागत हे सर्व गावकरी मंडळी करीत असतात आणि यांच्या प्रेमामुळं, यांच्या स्वागतामुळं मी अगदी भारावून गेलेलो आहे. काय बोलावं मला काय कळत नाही.